नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण परफेक्ट असे नूडल्स कसे बनवायचे हे पाहणार आहोत. नूडल्स बनवताना काही जणांना प्रॉब्लेम येतो, म्हणजे ते एकमेकाला चिटकून बसतात. पण यासाठी मी काही टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट पण आपण यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून आपले नूडल्स आहेत ते अगदी परफेक्ट असे बनतील, बिलकुल पण एकमेकाला चिटकले नाही जाणार. वेळ न घालवता चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. नूडल्स बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे, यामध्ये पाणी घालून घेऊ. आता पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. तसेच आता यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. तेल घातल्यामुळे काय होते, जे नूडल्स आपण यामध्ये घालून घेणार आहोत ते एकमेकाला बिलकुल पण चिटकणार नाहीत, अगदी मोकळे सुटसुटीत असे होतील. आता इथे मी veg hakka noodles हे नूडल्सचा वापर केला आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचे नूडल्स यामध्ये घालून घेऊ शकता. आता नूडल्स आहेत ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे पाणी आहे ते चांगले उकळते असले पाहिजे, म्हणजे पाणी आपल्याला कोमट किंवा खूप थंड पाण्यामध्ये नूडल्स नाही घालून घ्यायचे. खळखळ खळखळ असे पाणी उकळायला पाहिजे आणि नंतरच यामध्ये नूडल्स घालून घ्यायचे. ही टिप्स तुम्ही इथे लक्षात ठेवा. नूडल्स आपल्याला फक्त 2 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहेत, जास्त पण नूडल्स ओव्हरकुक नाही करायचे. आणि नूडल्स पाण्यामध्ये घातल्यानंतर हलकेसे मऊसूद झाले की आपल्याला ते झाराच्या सहाय्याने पटापट आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. इथे साधारण 2 मिनिट झालेत, माझे नूडल्स व्यवस्थित असे शिजले आहेत. आता काय करायचं, एखादी गाळणी घ्यायची किंवा अशा पद्धतीची जाळी घ्यायची. आता यामध्ये सर्व नूडल्स आपल्याला गाळून घ्यायचे आहेत आणि ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, ना की आपण नूडल्स शिजवून तसंच पातेल्यामध्ये ठेवलेत किंवा कढईमध्ये ठेवलेत. ही पटकन आपल्याला अशा पद्धतीने यामधील पाणी ड्रेन करून घ्यायचे आहे. यामधील पाणी निथळून घेतले की काय करायचं, गरम गरम नूडल्समध्येच आपल्याला थंड पाणी घालून घ्यायचे आहे. ही ट्रिक्स खूप इम्पॉर्टंट आहे. अशा पद्धतीने तुम्ही नूडल्स नक्की ट्राय करा, तुमचे नूडल्स अगदी परफेक्ट असे बनतील. आता सर्व नूडल्स थंड पाण्यामध्ये घालून घेतले की हे पण पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचे आहे. थंड पाणी म्हणजे फ्रीजमधले वगैरे नाही, आपले जे रूम टेम्परेचरवरचे पाणी असते ना तेच वापरायचे आहे. नूडल्स बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे पाहू. इथे मी स्लाइस केलेला कांदा घेतला आहे, ढोबळी मिरची आणि गाजर पण स्लाइस करूनच घेतले आहे. तसेच लसण आणि अद्रक अगदी बारीक बारीक कट करून घेतले आहे. तसेच खूप सारा पत्ताकोबी मी इथे चिरून घेतला आहे. नूडल्स मसाला, शेजवान चटणी, red chilli sauce, dark soya sauce आणि टोमॅटो सॉस. आता इथे मी एक कढई घेतली आहे, कढईमध्ये तेल घालून घेतले आहे आणि तेल व्यवस्थित असे गरम करून घेतले आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला लसण घालून घ्यायचं आहे. आपण चायनीज बनवत आहोत, मग चायनीजमध्ये लसण तर भरपूर सारा वापरला जातो.
लसणाला हलकासा सोनेरी कलर आला की आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली अद्रक घालून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे फक्त 20-30 सेकंदासाठी परतून घ्यायचे आहे, जास्त वेळ पण नाही परतायचे, 20-30 सेकंदासाठी परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये स्लाइस केलेला कांदा घालून घेऊ आणि कांद्याला पण आपल्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी कांदा एखादा मिनिट परतून घेतला आहे. आता यामध्ये स्लाइस केलेले गाजर घालून घेऊ. गाजर शिजण्यासाठी थोडासा जास्त टाइम लागतो, यासाठी मी सर्वात पहिलं गाजर घालून घेतले आहे आणि नंतर आपल्याला शिमला मिर्च घालून घ्यायची आहे. इथे भाज्या घालताना पण थोड्याशा विचारपूर्वक घालायच्या, ज्या भाजीला शिजण्यासाठी जास्त टाइम लागतो ती भाजी पहिलं घालून घ्यायची. आता इथे गाजर पण परतून झाले आहे, यामध्ये स्लाइस केलेली शिमला मिर्च घालून घेऊ. ह्या सर्व भाज्या आपल्याला आणखी एखादा मिनिट परतून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला भाज्या पूर्णपणे नाही शिजवून घ्यायच्या, हलकासा कच्चेपणा यामध्ये राहिलाच पाहिजे, म्हणजे ती आपण खाताना असं वाटू नये की भाजी कच्ची आहे, इतपतच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी पत्ताकोबी घालून घेतला आहे. पत्ताकोबी घालत असताना शूट करायचे राहून गेले. पत्ताकोबी घालून झाल्यानंतर पण आपल्याला या भाज्या 1 ते 1.5 मिनिटासाठी परतून घ्यायच्या आहेत. आता यावरती मी झाकण ठेवत आहे, म्हणजे याला हलकासा मौसूदपणा आला पाहिजे यासाठी. इथे भाज्या व्यवस्थित अशा शिजल्या आहेत, तुम्ही बघू शकता, म्हणजे पूर्णपणे गाळ पण नाही झाल्या आणि खूप अशा कच्च्या पण नाही राहिल्या, इतपतच आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये नूडल्स मसाला घालून घेऊ. इथे मी 4 चमचे नूडल्स मसाला घेतला होता, त्यामध्ये 2 चमचेच नूडल्स मसाला यामध्ये आत्ता मी घालून घेतला आहे आणि राहिलेला आपण बाकी नंतर घालून घेणार आहोत. तसेच 1 चमचा शेजवान चटणी, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 1 चमचा टोमॅटो सॉस. आता हे आपल्याला भाज्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. ब्लॅक सोया सॉस आहे तो आपल्याला सर्वात शेवटी घालून घ्यायचा आहे. आता सर्व भाज्यामध्ये मसाले व्यवस्थित असे कोट झाले की यामध्ये आपल्याला नूडल्स घालून घ्यायचे आहेत आणि नूडल्स घालत असताना अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने सेपरेट करत करत घालून घ्यायचे. नूडल्स घालून झाले की यामध्ये जो राहिलेला नूडल्स मसाला होता तो घालून घ्यायचा आहे. तसेच आता यामध्ये ब्लॅक सोया सॉस घालून घ्यायचा आहे. मसाले आणि सॉस घालून झाला की आपल्याला नूडल्स व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे यामध्ये सर्व मसाले आणि सॉस आहे किंवा भाज्या आहेत ते व्यवस्थित अशा नूडल्सला कोट झाल्या पाहिजेत, इतपतच आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता जास्त वेळ शिजवत बसायची गरज नाही. आणि आपण नूडल्स शिजवत असताना त्यामध्ये पण मीठ घातले होते आणि यामध्ये जे आपण सॉस घातले आहेत त्यामध्ये पण मीठ असते, यासाठी आपल्याला यामध्ये मीठ घालून नाही घ्यायचे, नाहीतर काय होईल, नूडल्स आहेत ते खूप खारट बनतील.
आता यावरती झाकण ठेवायचे आणि एखादा मिनिट आपल्याला फक्त वाफ देऊन घ्यायची आहे. इथे माझे नूडल्स बनवून झालेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता किती मोकळे सुटसुटीत असे झाले आहेत. बाहेर जसे चायनीजच्या गाड्यावरती नूडल्स भेटतात सेम त्याच पद्धतीचे आणि त्याच चवीचे आपले नूडल्स बनवून झालेले आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि तुम्ही आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर पटकन सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.